नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. सांगली लोकसभा निवडणुकीत होणार काटेकी टक्कर, पहिल्यांदाच होणार दमदार तिरंगी सामना. संजय काका पाटील, विशाल पाटील यांच्यासह गोपीचंद पडळकर यांच्यामुळे राजकारणातील रंगत वाढली. सांगली लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा पहिला टप्पा आता संपलेला आहे. दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील प्रमुख तीन उमेदवार यांच्यात काटेकी टक्कर होणार आहे. यासाठी तिन्ही उमेदवारांच्या नेत्यांनी जय्यत तयारी केली असून निवडणुकीत आता अधिकच रंग भरला आहे. संजय काका पाटील, युवा नेते विशाल पाटील, युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याने ही लढाई आता तिरंगी होणार अशी शक्यता राजकीय जाणकारांच्यातून व्यक्त केली जात असून त्यांच्या आता गावोगावी जाहीर सभा होणार आहेत. तुफान फटकेबाजी होणार असून यंदाची लोकसभा चांगलीच गाजण्याची शक्यता असून काटेकी टक्करची परिस्थिती सध्या दिसू लागली आहे. बहुजन विकास आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी मोठी गर्दी करीत आपला उमेदवारी अर्ज सांगली येथे दाखल केला. गर्दी काय असते याचे अनेकांना दर्शन झाले. सांगलीत सभा होतील तशा प्रचाराला गती येईल. जोरदार काट्याची टक्कर होणार असे चित्र सध्या तरी दिसत आहे. सांगली जिल्हा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला. रामानंद भारती, वसंतदादा पाटील आदींनी सांगलीत काँग्रेसचा विचार इतका रुजवला आहे की काँग्रेसचा पराभव काँग्रेसशिवाय कुणी करू शकत नाही, हे वास्तव आहे. भाजपचे लेबल असलेली बाटली असली तरी त्यामध्ये काँग्रेसच भरलेली आहे. सांगली जिल्ह्यात वसंतदादा पाटील आणि राजारामबापू पाटील असे दोन गट परंपरागत गट होते. कधी त्यांना शेतकरी गट, सहकार गट अशी वेगवेगळी नावे आली, पण मनाने हे दोन्ही गट आणि त्यातील राजकीय संघर्ष अडून राहिला नाही. तो सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित राहिला नाही. या दोन्ही गटांना आव्हान द्यायचे काम डॉक्टर पतंगराव कदम व माजी मंत्री अण्णा डांगे यांनी केले होते. आता पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर यांचा अर्ज दाखल झाल्याने राजकारणाचा नूरच बदलला आहे. युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी अर्ज भरताना काहीसे उन्हाचा पारा 40 अंशावर अधिक असताना सुद्धा जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर या दुष्काळी पट्ट्याच्या भागातून सांगली मिरज पट्ट्यातून मोठ्या संख्येने तिसरी शक्ती एकवटली होती. एकच छंद गोपीचंद असा नारा सुरू होता आणि पिवळे, हिरवे, निळे झेंडे नाचले जात होते. ही तिसरी वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी उभी राहिली आहे. माजी आमदार प्रकाश शेंडगे व ज्येष्ठ नेते जयसिंगराव शेंडगे यांनी या मैदानातून माघार घेत पडळकर यांना संपूर्ण पाठिंबा दिला आहे. त्यामुळे त्यांच्या राजकारणाला चांगलीच रंगत आली आहे. सांगली लोकसभेची लढत रंगणार असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर ही लढाई युती व स्वाभिमानीसाठी प्रतिष्ठेची बनली आहे. त्यांना वंचित बहुजन विकास आघाडीने तगडे आव्हान समोर आल्याने आता मतविभागणीमुळे ही तिहेरी लढत अधिकच रंगतदार बनली आहे. संजय काका पाटील यांनी जिल्ह्यात आमदार त्यानंतर खासदार म्हणून काम केले असून त्यांचा अगदी शिराळापासून ते उमदीपर्यंत सर्वच कार्यकर्त्याशी दांडगा संपर्क आलेला आहे. भाजपमधील दिग्गजांची त्यांना साथ असून आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार शिवाजीराव नाईक, आमदार विलासराव जगताप, आमदार अनिल बाबर यांची साथ आहे. त्यामुळे संजय काकाचा विजय निश्चित आहे असे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. तर विशाल पाटील हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले असले तरी स्वर्गीय वसंतदादाचे नातू आणि दादाप्रेमी काँग्रेस कार्यकर्त्यांची ताकद त्यांच्या पाठीशी आहे. शिवाय जिल्ह्याचे नेते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या जिल्ह्यातील जुन्या जाणत्या नेत्यांची साथ आहे. त्यामुळे विशाल यांचे राजकीय वजनही विचार करण्यासारखी असून त्यांचे जिल्ह्यातील अनेक तालुक्यात त्यांचे छोटे मोठे गट असून त्यांचाही फायदा त्यांना होणार असल्याने त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच तिरंगी लढत होत असून नेते कार्यकर्ते यांचा मोठा कस लागणार असून कार्यकर्त्यांना थेट बांधावर जाऊन प्रचार करावा लागणार असून त्यांचे नियोजन मात्र त्यांना करावे लागणार आहे. खासदार संजय काका पाटील यांनी अनेक तालुक्यात झंझावात प्रचाराचा दौरा सुरू केला आहे. तर आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांनी नुकतेच जत येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन प्रचाराची तयारी केली आहे. बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी जोरदार तयारी केल्याचे दिसते. येत्या 2 दिवसात सांगली जिल्ह्यात मात्र या तिन्ही उमेदवारांचा प्रचाराचा धुरळा मात्र गावोगावी उडताना दिसणार आहे.